मॅडम नमस्कार स्वागत आहे आपलं नमस्कार मॅडम तर आपण मोहोळच्या माझे नगराध्यक्ष राहिलेले आहेत तरी पण आमच्या प्रेक्षकांना एकदा आपला परिचय करून द्या मी शाहीन अब्दुल हनुमानशी मी एम ए बी एड झालेली सुरुवातीचं माझा जो पेशा होता तो शिक्षण क्षेत्रातला होता ते करता करता मला असं वाटलं की माझ्या वडिलांचा माझ्या आजोबांचा माझ्या भावांचा राजकारणामध्ये जो वारसा आहे तो वारसा आपण चालवावा या दृष्टीनं मी या क्षेत्रामध्ये आले आणि मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सातमध्ये मी काँग्रेस पक्षाकडून उभी राहिले निवडून आले आणि माझ्या कारकिर्दीला सुरुवात झाली ते करत असताना नगरसेवक म्हणून मी प्रभाग क्रमांक सातमध्ये चांगल्या पद्धतीनं माझे सहकारी त्यावेळेचे सहकारी त्यांच्या मदतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं मी काम केलेलं आहे आणि मला नगराध्यक्ष म्हणून पण काम करायची संधी मिळाली आणि तो कोरोना काळ होता कोरोना काळात अतिशय म्हणजे अडचणीमधून मी ते काम केलेलं आहे मी ते काम करत असताना समाजा जे समाजातील जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी काय मदत करता येते का स्मशानभूमीच्या काही समस्या होत्या कारण त्या काळात कसं होतं की कोरोनाचे जे मृतदेह आहेत ते नातेवाईकांच्या ताब्यात ता न देता ते सरळ स्मशानभूमीत येत होते तर त्यावेळेला जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत त्यांच्या मतीनं त्यांचे जे अंत्यसंस्कार आहेत ते कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं करता येईल ते पाहणार त्याचबरोबर की कचऱ्याचा मोठा प्रश्न बरोबर तर तो पार पाडलं गरजेचं होतं मग त्या वेळेला मध्ये मिलिंद शंभरकर कलेक्ट तर त्यांना विनंती केली त्यांनी स्वतः इथे येऊन पाहणी केली आणि तो प्रश्न मार्गी लागला त्याचबरोबर की माझ्या ह्याच्यामध्ये जो सा गेले पन्नास वर्ष भेडसावणारा प्रश्न पाणी प्रश्न तो प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून त्यावेळेचे जे मंत्री होते एकनाथ शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील त्यांच्याकडं जाऊन मी विनंती केली आणि त्यावेळेच्या आमदारांच्या मदतीनं तिथं अतिशय फॉलोअप घेऊन सत्तावीस कोटीची तत्वत मान्यता त्यावेळेला आणली आणि तीच पाणीपुरवठा योजना आता पुढं निधी वाढवून म शहरासाठी चालू साथ झालेली आहे त्याला लवकरच म्हणजे पूर्ण घराघरामध्ये दररोज पाणी पोचण्यासाठी नक्कीच मदत होईल मॅडम खरं तर आपली मोहोळ नगरपरिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीच्या टप्प्यावर येऊन ठेपलेलं आहे चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झालेलं आहे आणि मोठे मोठे सभा देखील आता इथून पुढे होतील रंगतदार राजकीय वातावरण तापलेलं आहे असं असताना आपण कोणत्या प्रभागामधून मैदानात उभे आहात आणि एकंदरीत काँग्रेस पक्ष किती जागा लढवत आहे आणि कशा पद्धतीचं चित्र असेल कशा पद्धतीने बघत आहे मी प्रभाग क्रमांक तीन मधून उभी आणि हा प्रभाग हा सर्व जाती धर्मांचा आहे म्हणजे प्राबल्य कुठल्या एका जाती धर्माला नाही असा थोडासा आव्हानात्मक प्रभाग मी निवडला आणि तिथले जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी म्हणून मी प्रतिबद्ध आहे आणि काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक तीनमध्ये दोन उमेदवार आहेत दुसरा माझ्यासोबत उमेदवार आहे ते रोहित तामस्कर मध्ये कामिना चोरमले आणि संतोष शिवाजी शिंदे आणि सहा मध्ये मोहम्मद जुबेर मुजाओ आणि शल्यलू आनंद गावे असे सहा नगरसेवकासाठी आणि नगराध्यक्षासाठी सोनल विठ्ठल जानराव या अतिशय धडाडीच्या सुशिक्षिताच्या उमेदवार आहेत बरं मॅडम आम्हाला हे देखील जाणून घ्यायला आवडेल की खरं तर मोहोळ तालुका हा पुरोगामी विचाराचा तालुका जातो शहर असू दे किंवा ग्रामीण भाग आणि असं असताना एकंदरीत खासदार देखील आपल्याच पक्षाचे आहेत आणि हे पण कुठेतरी तुम्हाला जमीची बा बाजू वाटते का आणि ताई आपल्या नगराध्यक्ष मोठी सभेला ताई दिसणार का नक्कीच दिस बरं त्यांनी सांगितलेलं आहे की तु, तुम्हाला जितक्या सभा हव्या आहेत तुम्ही सांगा वेळापत्रक बनवा आणि त्या नक्कीच म्हणजे चिन्ह वाटप झाल्यानंतर त्या नक्कीच सभेसाठी येणार आहेत आणि चालू खासदार आमच्यासोबत असल्यामुळं निधीसाठी आम्हाला नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना नक्कीच त्यांचा मदत होईल आणि प्रणितिताही या अतिशय धडाडीच्या आहेत ते आमचे जे प्रश्न आहेत ते संसदेपर्यंत नेण्याची त्यांची क्षमता आहे त्यामुळं नक्कीच आम्हाला त्यांचा फायदा होईल आणि मोह शहर हे काँग्रेसचा मुळातला बाले संभाजीराव गरड असतील माझे वडील ए आर डी शेख असतील हे काँग्रेससाठी म्हणून यांनी आयुष्य वेचलं अशा विचारांचा हा मोहोळ शहर पण सध्या काही मुळं इथं चित्र थोडंसं वेगळं दिसतंय मग इथं पुरोगामी विचाराचं नेतृत्व पुढं गरजेचं जिंकण्याचा विश्वास वाटतो का आपण असू दे मॅडम आम्हाला हे देखील जाणून घ्यायला आवडेल की आपण नगराध्यक्ष असताना परिचयामध्ये अनेक कामं सांगितले तरी पण आता इथून पुढे प्रभाग क्रमांक तीन असे असेल कोणती विकासकामो डोळ्यासमोर आहेत किंवा काय करावं असं वाटते एकंदरीत काय क्रमांक तीनमध्ये लोकांकडून अपेक्षा व्यक्त झालेल्या अगदी बेसिक अपेक्षा पाणी कचरा गटारी तुलना लाईट तर ह्या समस्या सगळ्यात पहिल्यांदा दूर करायच्या रस्ते व्यवस्थित नाही आहेत रस्ते करायचे आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहे आता त्या भागामध्ये एक छोटीशी बाग आहे तर त्या बागेला चांगल्या पद्धतीनं कसं स्वरूप आणता येईल आणि तिथं विहीर आहे त्या विहिरीचं पाणी अशा पद्धतीनं पुरवता येईल अशा पद्धतीनं जे पिशाची विहीर म्हणून त्याचं नाव आहे तर त्याचा नक्कीच माझ्यासोबतचा जो उमेदवार आहे त्यांनी त्यासाठी काम केलेलं आहे आणि त्याचा नक्कीच माझ्यासोबतच्या उमेदवाराला पण फायदा होईल आणि त्या पद्धतीनं शेवटचा प्रश्न मतदारांना काय आव्हान कराल आणि एकंदरीत त्यांनी विश्वास दाखवला आपण असू दे किंवा इतर उमेदवार त्यांच्या विश्वासाला खरे उतरतील आणि जास्त त्या पदाला न्याय देतील असं वाटते का आमचे जे सहा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे नक्कीच लोकांच्या अपेक्षेला उतरतील आणि आमच्या समोर जे आहे ते अतिशय धनदानगे आणि ज्याला काय म्हणतो मनी पॉवर मसल पॉवर mm -hmm. हे असणारे उमेदवार आहेत तर अशामध्ये आम्ही आमच्या विचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ आमचे विचार जे आहेत ते राहुल गांधीचे विचार आहेत महात्मा गांधींचे विचार आहेत आणि त्या विचारांना घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि राहुल गांधींचा नवयुवकांवर प्रभाव आहे त्याचा देखील आम्हाला नक्कीच फायदा होईल